Kanchan Madhukar या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज रक्षाबंधन निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या सगळ्या बहिणींचं एकच आहे, राखी बांधायची आणि मनी. आणि हे बघा, सगळ्यांची तयारी झाली, मी पण आवरलंय, जायचंय. आणि यांची सगळ्यांना, हे सगळ्या बहिणींना कॉल करताय.
हा हा, मग काय तर. हं? बाकी काय म्हणजे तू बरं आहे.
आत्ता आम्ही निघालोय मायराच्या मामाच्या घरी जायला. आणि माझ्या मम्मीचं घर जवळपास चार किलोमीटर अंतरावरती असेल. आणि हे शेजारी बघताय ना एवढं पाणी, ही नदी नाही आहे बरं का, हा पाट आहे, खूप मोठा पाट आहे. आणि त्याला आता पावसामुळे पाणी पण सोडलेलं आहे आणि खूप पाणी म्हणजे खूप पाणी बघताय ना एवढं वरती पाणी मस्त. आणि सगळं असं हिरवं हिरवंगार झालं होतं. आणि रोड पण, आणि हा शॉर्टकट आहे मेन, म्हणून आम्ही इकडून चाललो होतो, नाहीतर मेन रोडवरून थोडंसं लांब पडतं, शॉर्टकटनी जवळ आहे, त्याच्या त्याच्यामुळं आम्ही ह्या रोडनी चाललो होतो. आणि मेन म्हणजे आमचा विषय काय माहिती का, काही तर ट्रॅफिक नाही आहे. <laughs> कारण हे ना एवढे वैतागले ना तिथं पुण्याच्या ट्रॅफिकला जाम वैतागलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणतं बघ आपलाच रोड आहे, आपणच चाललो आहे. म्हटलं मग इकडं कसली आली ट्रॅफिक आणि कसलं काय, एकदम मस्त निवांत, जसं काय सगळा रोडच आपला आहे. आणि यायचं असंच गप्पा मारता मारता आम्ही पोचलो. पण बघितलं ना मायरा कशी बघते, तसं काही त्रास देत नाही बरं का. दरवाजा उघडला तर घरात कुणीच नव्हतं, मग आवाज दिला. त्याच्यानंतर मम्मी बाहेर काम करत होती पाठीमागं, आम्ही येणार होतो म्हणून पटापटापटा काम आवरायच्या नादात होती. मग आम्ही आलो, पहिली तिने ते उतरून टाकलं अंगावरून आणि मग आम्ही निवांत घरात गेलो. यांना पण म्हणतो ते चला लवकर घरात जाऊन बसू शांत. आणि ही बा एवढी मोठी बॅग, ही फक्त मायराचे कपडे बरं का सगळे, माझं काहीच नाही त्याच्यात, पण तिला जेवढं लागतं तेवढं सगळं आहे त्याच्यामध्ये. आणि बा संध्याकाळी ना हे जायचं टाईम आहे, माझा मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, माझी मैत्रिणी संबोधी, पप्पा, तिथं सोन्या भाऊ पण उभा आहे पण दिसत नाही. आणि यांचं फोटोशूट करायचं काम चाललं होतं. रक्षाबंधनला सगळे आले होते. आणि इथं आल्यावर काय आजीबाबाला एक ड्युटीच त्या मायराची, दोघं तिला अजिबात सोडत नाही, म्हणजे एक मिनटासाठी सोडत नाही, तिच्याजवळ एक ना एक कोणीतरी दोघांपैकी असतंच. आणि मग तिला ना मला एक मायराची गोष्ट कळाली आहे, ती फक्त दहा पंधरा मिनटं ओळख देत नाही, एकदा ओळख झाली का मस्त खेळती बार, एकदम रमून जाते. आणि त्याच्यानंतर मम्मीनी ना छानपैकी चहा आणला होता आणि बाबांनी लगेच इथं कार्पेट टाकून घेतलं बरं का, कारण म्हणे तिला गार लागन म्हणून लगेच कार्पेट टाकायचं काम त्यांचं चाललंच होतं. आणि हे बघा ही माझ्या मम्मीची बाग आहे एवढी सगळी, हे पपई झाड एवढं मोठं केलं आहे त्यांनी. आणि हे नारळाची झाडं तर म्हणजे खोली मालक आहे त्यांचे, त्यांनीच लावलेले आहे, पण ही तिची छान बाग आहे. आणि हे बा इथं सगळी तुळस आहे, एवढ्या तुळशी इथं, एवढ्या तुळशी आहेत ना फार म्हणजे विचारायलाच नको, जिथं नाही तिथं. आणि एकदम सगळ्या हिरव्यागार. हे बघ इथं कोरफड पण लावलेली आहे, म्हणजे तिकडे पण होती बरं का मोठी, पण तिचं काय झालं काय माहिती. आणि ही आळूची पानं मम्मीला ना लय हौस आहे प्रत्येक गोष्ट लावायची हे ते. आणि हा वेल आहे, हा वेल कसला आहे मी मम्मीला विचारायचंच विसरले, पण त्या वेलासाठी तिने एवढं सगळं केलं आहे छानपैकी. मला तर हे जाम आवडलं, म्हटलं हे तर भारी काम आहे. आणि त्या वेला वेल तिथं जावं म्हणून तिने एवढं सगळं केलं आहे त्यासाठी. आणि हे बघा इकडं पण तिथं फुलांची झाडं आहेत ते बरं का. आणि इथं पण तुळशीच तुळशी, इथं पण पपईची झाडं छान लावलेत तिने, त्यांना रोज पाणी घालायचं काम तिचंच असतं. आणि ना मम्मीला ना झाडं लावायची खूप हौस आहे, म्हणजे कशाचं पण लावेन ते वेल पण लावती आणि खूप काळजी घेते त्यांची, पाणी वगैरे टाकायचं त्यांना रोज व्यवस्थित, लय देखभाल करते त्यांची, त्याच्यामुळे ते एकदम छान होतात. आणि हे बघा हे झाड आहे ना, हे फुलं मला खूप आवडतात बरं का. लहानपणी ना मी यांची काटाकाटी खेळायची, तुम्हाला आठवतं की नाही मला माहीत नाही, पण मी ना खेळायचे, मला लय आवडायचं ते काटाकाटी खेळायला. आणि ना मी फोटो काढत होते, म्हटलं थोडं एक छोटासा व्हिडिओ पण काढावा <clears throat> इथं. आणि बघा हे घराच्या समोरच आहे नेमकी, हे कापसाचं झाड आहे बरं का. आणि इथं पण भरपूर तुळशी आणि मनी प्लांट पा, त्याचे पानं बघा केवढे मोठे मोठे झालेत काय बाबा. आणि वा इथं कबूतर आहेत बरं का. आत्ता ते कबूतर ना म्हणजे त्याच्या आतमध्ये होते, आता उद्या सकाळी सोडले की मग मी तुम्हाला ते दाखवेन. त्यांना असं छोटंसं घर केलं आहे पप्पांनी, त्याच्यात राहतात. आणि हे सगळ्यात माझ्या बरं काही असू कधी जरी भेटलं तरी मला लय आवडतं हे. आम्ही तर खरवस म्हणतो, तुमच्या इकडं काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा. हे मला जाम आवडते. मम्मी म्हणत होती डायरेक्ट टोपच घेऊन आली का, वाटी घे वाटी घे, मी नाही म्हणत होते. मग त्या वाटीतूनच ती चमच्याने माझ्या ह्याच्यात टाकत होती बरं का, आणि हातात वाटी घेऊन आली होती, तरी मी घेतलीच नाही. नंतर म्हटलं चला मम्मी काय करते बघूया. तर मम्मीनी ना खीर केली होती आणि एका साईडला मायराला पेस्ट ठेवली होती. तसं मी आरामच करत होते तिथं. आणि ही मना पा, ही मना पण मम्मीला सोडत नाही, तिथंच असती. आणि इकडे बघा ही आजची <laughs> म्हणजे मला कमी आणि मायराला जास्त गिफ्ट आली. ही तिच्या आजीने घेतले तिला ते दोन ड्रेस, म्हणजे टी शर्ट आणि पॅन्ट आहे, रेग्युलर घालायला खूप छान आहे. आणि तिने ते घेतलं होतं. आणि तो व्हाईट ड्रेस व्हिडिओमध्ये पण मगाशी बघितला असेल तुम्ही, तो घातला होता. हा तिच्या मामाने घेतला आहे, म्हणजे मामीची चॉईस आहे ती तिच्यावर का, पण छान आहे. हा पण खूप आवडला मला, खूप छान आहे. आणि आता मला तर दो भाव म्हणजे दोन्ही भावांनी साड्याच घेतल्या होत्या. ही मम्मीने त्यांनी घेतली ती ग्रीन कलरची आणि ही ब्ल्यू कलरची मोठ्या भावाने घेतली. मग.